अशोकनगरमधील राज्य कर्मचारी परिसरातील खंडेराव मंदिराबाहेर जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्याने वार केल्याची घटना काल रात्री 7 वाजता घडली. शांत असलेल्या परिसरात खुनी हल्ल्याच्या घटनेनं दहशत निर्माण झाली आहे. सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमीला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. 20 वर्षीय राम मनोहर पाटील असे जखमीचे नाव आहे. अशोकनगर येथील सचिन आयरे व दोघा साथीदारांनी मागील भांडणाच्या वादातून जीवघेणा हल्ला करून पळ काढला. मात्र पोलिसांनी सचिन आयरेसह एकाला ताब्यात घेतले आहे, तर एक फरार हल्लेखोराचा पोलीस शोध घेत आहे. दरम्यान शुक्रवारी जखमी राम पाटील याने या तिघांना मारहाण केली होती. त्यानंतर या दोघांनी काल त्याच्यावर हल्ला केला. या घटनेच्या वेळी तिघांसह एक युवती असल्याचे समजते. या ठिकाणी मंदिरामागे मोकळ्या मैदानात ग्रीन जिम असल्याने स्थानिक गुंडांचा रात्री उशिरापर्यंत वावर असतो, त्यांना हटकत नाही. पोलिसांनी या भागात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करत आहे. सातपूर पोलिसांनी तिघांवर जीवे मारण्याचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.